नमस्कार, जय श्रीराम आणि शुभ सकाळ. तर आज सकाळी सकाळी लवकर उठून म्हणजे एकच काम होतं, शेतात यायचं होतं मला ते मटके वगैरे भरायला, कारण की ते बाया निंदायला येणार आहे ही कपाशी. तर सकाळी लवकर यावं लागलं कारण की रात्री लाईट आली होती, तर आता सकाळी सात वाजता जाणार आहे ती. तर त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून तर चालू करायला ते मटके वगैरे मग ते भरायला आलो आहे. हे फ्यूज लावून दिले, ॲटोमॅटिक चालू होऊन जाईल. हे बघा पक्ष्यांचा आवाज, एकदम मस्त असं शांत वातावरण असते शेतात सकाळी सकाळी. हे बघा ढगाळ वातावरण. झाली चालू, चला आता तिकडे, कारण एकच तास आहे, एका तासाने सात वाजता लाईट जाणार आहे. हे बघा हे वॉल लावून घेतले मी, आता झोपडीमध्ये आलो, इथं भरायचे ते मटके.
हे बघा, हे दोन्ही भरले गेले की दिवसभर पुरतं आहे.